हॅलो, तर आज आपण एक अशी रेसिपी बघणार आहोत जी आपण लहान भुकेसाठी खूप उपयोगी पडेल. तर त्या अगोदर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी चना जोर गरम म्हणून असं स्नॅक्सचं पाकिट मिळतं, ती दोन पाकिटं घेतलेली आहेत. त्यानंतर लाल मिरची पावडर, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर. आता इथे एक बाउल घेणार आहे, त्यामध्ये ही दोन पाकिटं घेणार आहे. पाच पाच रुपयाला मिळतात ही, कोणत्याही खाऊच्या दुकानामध्ये जर तुम्ही गेला तर ते मिळून जाईल. त्यानंतर यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला कांदा, दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो, पाऊण चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर कोथिंबीर. मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर हातानेच थोडंसं मिक्स करून घेणार आहे या प्रकारे. तर मुलं जर शाळेतनं आली तर भूक लागली असेल त्यांना तर हे पटकन आपल्याला करून देता येईल. छोट्याशा भुकेसाठी खूप इन्स्टंट होणारा हा पदार्थ लहानांबरोबर मोठ्यांना देखील आवडेल असा तयार आहे खाण्यासाठी.